इयत्ता दहावी हिंदी विषयाची परफेक्ट स्ट्रॅटर्जी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली, जी स्ट्रॅटर्जी फॉलो करून तुम्ही येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये हिंदीच्या पेपरमध्ये 80 पैकी 75+ मार्क्स इझिली स्कोर करू शकता. चला तर थोडासुद्धा वेळ न करता आपण डायरेक्टली स्ट्रॅटर्जीला सुरुवात करूया. तर मुलांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला मी स्क्रीनवरती हिंदीचा पेपर पॅटर्न दाखवत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता विभाग 1 गद्य 20 मार्क्ससाठी, विभाग 2 पद्य 12 मार्क्ससाठी. मित्रांनो, हे गद्य आणि पद्य विभागासाठी तुम्हाला कशा प्रकारे तयारी करायची ते तुम्हाला मी सांगून देतो. तुम्ही पाहू शकता यामध्ये तुम्हाला 2 पठित गद्यांश आणि मित्रांनो एक अपठित गद्यांश अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला पेपरमध्ये विचारलं जातं. आता मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला याची जास्त तयारी करण्याची गरज नाहीये, कारण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जर लास्ट इयरचा बोर्डचा क्वेश्चन पेपर पाहिला तर उतारा दिलेला असतो, त्याच्याखाली तुम्हाला कृती सोडवायची असतात. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही मित्रांनो वर्षभरामध्ये एकदा जरी पुस्तक वाचलं असेल किंवा तुम्ही स्कूलचे लेक्चर्स वगैरे केले असतील तर तुम्हाला मित्रांनो जास्त अवघड जाणार नाहीये. तुम्ही एक्झाममध्ये व्यवस्थित जर उतारा वाचला तर तुम्ही खालच्या कृती इझिली सोडवू शकता. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला मी सांगून देतो, यामध्ये तुम्ही पाहू शकता इथं 1 मार्काचा अपने विचार लिखायचा एक प्रश्न असतो. त्यानंतर खाली इकडे तुम्ही पाहू शकता 2 मार्काचा अजून एक अपने विचार लिखायचा प्रश्न आहे आणि त्याच्यानंतर इकडं अपने विचार लिखायचा अजून एक 2 मार्काचा, म्हणजे जवळपास मित्रांनो 20 मार्कापैकी 5 मार्क तर तुमचे सोमतचे आहेत. तुम्ही तिथं काही जरी लिहिलं, थोडंसं क्वेश्चन रिलेटेड लिहिलं तर तुम्हाला मित्रांनो ते मार्क मिळून जातात. त्यामुळे तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो गद्य विभागासाठी. तसंच मित्रांनो तुम्हाला मी सांगतो पद्य विभागासाठी सुद्धा, पद्य विभागामध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला 2 कविता विचारल्या जातात आणि त्याच्या खाली मित्रांनो तुम्हाला कृती दिलेल्या असतात, त्या कृती तुम्हाला सोडवायच्या असतात. फक्त मित्रांनो तुम्हाला पद्य विभागामध्ये तयारी कशाची करायची असेल तर तयारी फक्त मित्रांनो तुम्हाला सरळ अर्थची करायची. तुम्ही पाहू शकता तर मित्रांनो सरळ अर्थचा मित्रांनो 2 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारला जातात. सरळ अर्थची तयारी कशा प्रकारे करायची तुम्हाला मी सांगतो. तुमच्याकडे कोणतं जरी डायजेस्ट असेल किंवा तुमच्याकडे कोणतं जरी गाईड असेल, त्या गाईडमध्ये मित्रांनो प्रत्येक कवितेचं मित्रांनो प्रत्येक पद्यांशाचं मित्रांनो तुम्हाला सरळ अर्थ वाचायचा आहे, तो समजून घ्यायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला हे गोष्ट तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला मित्रांनो हे जे कवितेखाली जे प्रश्न आहे तुम्ही इझिली सोडवू शकता. प्लस मित्रांनो तुम्ही सरळ अर्थ सुद्धा लिहू शकता. मित्रांनो जे तुमचे 20 आणि हे 12 मार्क आहेत ते तुम्ही इझिली स्कोर करू शकता मित्रांनो ह्या 2 घटकांमध्ये. त्यामुळे माझं समज तुम्हाला मित्रांनो जास्त टाइमपास करायचा नाहीये. तुम्ही ह्या 2 गोष्टी मित्रांनो तुम्ही स्किप केल्या तरी चालतील. तुम्हाला मी ज्या गोष्टी सांगितल्या तेवढ्याची फक्त तुम्ही तयारी करा. आता मित्रांनो जो आहे आपल्या विभाग 3 जो आहे मित्रांनो पूरक पठण मित्रांनो एकूण 8 मार्क्ससाठी विचारला जातो, त्याची तुम्हाला कशा प्रकारे तयारी करायची तुम्हाला मी सांगून देतो. मुलांनो तुम्हाला पहिल्यांदा मी पुस्तकाचे जे पूरक पठण कोणते ते तुम्हाला दाखवतो. 4 नंबरला, 7 नंबरला आणि मित्रांनो 10 नंबरला जे मित्रांनो आहे ते मित्रांनो पूरक पठण. त्यानंतर इकडे मित्रांनो 2 नंबर, 6 नंबर आणि मित्रांनो 10 नंबर, मित्रांनो एकूण 6 पूरक पठण तुम्हाला मित्रांनो आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. मित्रांनो तुम्हाला काय करायचंय हे पूर्णपणे तुम्हाला मित्रांनो वाचायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला त्यांना समजून घ्यायचं आहे, कारण मित्रांनो खूप सोपे आहेत. कशा प्रकारे तुम्ही यामध्ये सहजपणे मार्क मिळवू शकता तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो तुम्हाला मी लास्ट इयरच्या बोर्डच्या क्वेश्चन पेपरमध्ये दाखवतो. मित्रांनो आपला जो पूरक पठणचा भाग आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवतो. एक मित्रांनो गद्यांश दिलेला आहे, म्हणजे एक उत्तरा दिलेला आहे, त्याच्याकडे मित्रांनो तुम्हाला कृती सोडवायची आहे एकूण मित्रांनो 4 मार्क्ससाठी. त्यामध्ये पण मित्रांनो एक अपने विचार लेखाचा प्रश्न आहे, म्हणजे मित्रांनो हे 2 मार्क तुमच्या हातातले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पठित पद्यांश दिलेलं आहे, म्हणजे कविता दिलेली आहे आणि त्या कवितेच्या काही ओळी दिलेल्या आहेत, त्याच्याकडे मित्रांनो तुम्हाला कृती सोडवायची एकूण मित्रांनो 2 मार्कला. आणि त्यानंतर सुद्धा मित्रांनो एक अपने विचार लेखाचा प्रश्न आहे एकूण 2 मार्कसाठी, म्हणजे मित्रांनो हे पण 2 मार्क हातातले आहेत. फक्त मित्रांनो तुम्हाला 4 मार्काच्या कृती सोडवायचे. तर मित्रांनो तुमचे 6 जे मित्रांनो जे धडे आहेत पूरक पठणचे ते खूप इझी आहेत, ते जर तुम्ही समजून घेतले तर मित्रांनो इझिली तुम्ही यामध्ये 8 मार्क स्कोर करू शकता. आता जो आहे आपल्या नेक्स्ट पार्टकडे, म्हणून आपला जो नेक्स्ट पार्ट आहे मित्रांनो आहे व्याकरणाचा भाग. मित्रांनो एकूण 14 मार्क्ससाठी मित्रांनो तुम्हाला पेपरमध्ये विचारला जातो. मित्रांनो यामध्ये तुम्हाला एकूण 11 क्वेश्चन विचारले असतात. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो याचा तुम्हाला मित्रांनो नक्कीच अभ्यास करावा लागणार आहे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो कोणते कोणते त्यामध्ये टॉपिक्स आहेत, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो हे जे तुम्हाला टॉपिक्स पाहायला मिळतात ते मित्रांनो एकूण 11 टॉपिक्स तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. मित्रांनो तुम्हाला याची तयारी करायची आहे, याची तयारी कशा प्रकारे करायची तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सिम्पली यूट्यूबवरती व्हिडिओज पाहिजे. आता यूट्यूबवरती कोणता व्हिडिओ पाहायचा आहे ते तुम्हाला माहीत नसेल तर मित्रांनो तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती व्हिडिओची लिंक टाकून देईल, ते व्हिडिओज पहा मित्रांनो, तो टॉपिक समजून घ्या आणि मित्रांनो तुम्ही याची प्रॅक्टिस करू शकता. जेवढी जास्त मित्रांनो तुम्ही प्रॅक्टिस करणार आहे, प्रॅक्टिस पेपर जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावर तुम्ही प्रॅक्टिस पेपर पण तुम्हाला टाकून देईल, त्याचे तुम्ही प्रॅक्टिस केले तर मित्रांनो तुम्ही व्याकरणाच्या भागामध्ये सुद्धा चांगले मार्क्स इझिली स्कोअर करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मित्रांनो आपला उपयोजित लेखन. तर उपयोजित लेखन म्हणजे आपला जो रचना विभाग आहे त्याचा तुम्ही पॅटर्न पाहू शकता. यामध्ये तुम्हाला मित्रांनो पहिला प्रश्न असतो पत्रलेखनचा. मित्रांनो माझं मत तुम्हाला मित्रांनो औपचारिक आणि अनौपचारिक पत्रामध्ये तुम्हाला औपचारिक पत्रलेखन मित्रांनो अटेम्प्ट करायचे, त्याची तुम्हाला तयारी करायची आहे. तर तुम्हाला तयारी कशा प्रकारे करायची मित्रांनो, मी तुमच्या काही PDF बनवलेले आहेत ते मित्रांनो तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल. ते मित्रांनो PDF तुम्ही पहा, त्याचा फॉर्मॅट पहा आणि मित्रांनो त्याचा सराव करा. कमीत कमी मित्रांनो 4 ते 5 पत्र मित्रांनो तुम्ही सोडवा किंवा मित्रांनो तुम्ही लिहून काढा. मित्रांनो तुम्हाला खूप सिम्पली मित्रांनो तुम्ही यामध्ये 5 मार्क्स मिळवू शकता. त्यानंतर मित्रांनो आपला दुसरा प्रश्न असतो मित्रांनो गद्य आकलन. मित्रांनो तुम्हाला गद्य आकलनावरती मित्रांनो तुम्हाला एक उतारा दिलेला असतो आणि त्याच्या खाली मित्रांनो तुम्हाला 4 प्रश्न तयार करायचे आहेत. मित्रांनो खूप सोपा प्रश्न आहे, यासाठी मी तुम्हाला जास्त काही सांगत बसत नाही. उतार्यावरती मित्रांनो ते प्रश्न तयार करायचे आहेत, खूप सोपा प्रश्न आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला वृत्तांत लेखन किंवा मित्रांनो कहाणी लेखनपैकी मित्रांनो एक अटेम्प्ट करायचं असतं. माझं समज मत आहे मित्रांनो तुम्हाला वृत्तांत लेखन अटेम्प्ट करायचं आहे. वृत्तांत लेखनाचे मित्रांनो तुम्हाला मी 4-5 डेमो मित्रांनो टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल, ती PDF download करा आणि मित्रांनो ते पाहा आणि मित्रांनो त्याचा सराव करा. तुम्ही नक्कीच मित्रांनो यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स स्कोर करू शकता. सेम तसं मित्रांनो तुम्हाला विज्ञापन लेखन सुद्धा अटेम्प्ट करायचं आहे. विज्ञापन लेखनमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही मित्रांनो चांगले मार्क्स स्कोर करू शकता. काही मित्रांनो तुमचा फॉर्मॅट वगैरे पहा, यूट्यूबवरती थोडेसे व्हिडिओज पहा, विज्ञापन लेखन कशा प्रकारे केलं जातं मित्रांनो तुम्हाला समजून जाईल, तर तुम्ही यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स स्कोर करू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो आपलं निबंध लेखन. निबंध लेखनामध्ये मित्रांनो काही इम्पॉर्टंट टॉपिक्स म्हणजे कोणत्या घटकावरती निबंध विचारला जाऊ शकतो ते सुद्धा मित्रांनो मी टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईल, तुम्ही त्याची तयारी करा. तुम्ही नक्कीच मित्रांनो हिंदीच्या पेपरमध्ये मित्रांनो रचना विभागामध्ये नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो लास्ट इयर कशा प्रकारे तुम्हाला रचना विभाग विचारला गेला होता. तर मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला स्ट्रॅटजी फॉलो करा, तुम्ही नक्कीच मित्रांनो हिंदीच्या पेपरमध्ये 75+ मार्क्स इझिली स्कोर करू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बदल्याबद्दल धन्यवाद.